या दिवशी आपला झाला ना कार्यक्रम झाडे लावायचा, तेव्हा नमस्कार बोलायला शिकले ना सगळेजण. तर आज आपण एक वेगळा उपक्रम करणार आहे. त्याच्यामध्ये तुमच्या हातामध्ये सगळ्यांना बियांची पॉकेट दिलेले आहेत. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या बिया आहेत, बरोबर? ते वाचलं काय काय आहे त्याच्यामध्ये? काय काय चिंचोक्या आहेत किंवा काजूच्या बिया आहेत, अशा अजून वेगवेगळ्या बिया आहेत त्याच्यामध्ये. मग आपल्याला याच्यापासून काय करायचं आहे? रोपं आपली ही झाडं दिसतात ही कशापासून तयार होतात? बियांपासून, बरोबर आहे. मग आपल्याला झाडं तयार करायची आहेत. मग त्याच्यासाठी आपण आता इथे माती आणलेली आहे, बिया आणलेल्या आहेत आणि आपल्याला त्या मातीचे गोळे तयार करायचे आहेत. मग ते गोळे आपण तयार केले की त्याच्यामध्ये एक बी आपण टाकणार आहोत आणि त्या बी पासून पुढे एखादं रोप तयार होणार आहे, बरोबर? म्हणजे आपण जर मातीचा गोळा तयार केला, त्याच्यामध्ये चिंचोका टाकला तर कुठले झाड उगेल त्याच्यामधून? हा. आणि जर आपण काजूचा बी त्याच्यामध्ये टाकली तर कुठले झाड उगेल? हा. मग आपल्याला अशा पद्धतीचे ह्या बियांपासून रोपे तयार करायचे आहे. हा, हे आपण हायस्कूलमध्ये कार्यक्रम केलेला आणि त्यांच्याकडनं ह्या बिया गोळा केलेल्या होत्या. असाच कार्यक्रम आपण पुढे तुमच्याकडनं पण करून घेऊ. मग तुमच्याकडे ज्या बिया असतील त्या बिया आपण गोळा करू आणि त्याच्यापासून रोपे तयार करू. किंवा आपल्याकडे बँक बनवलेली आहे आपण, ह्या बियांची बँक असं आहे. तुम्हाला हा शब्द नवीन असेल पण ह्या बिया आपण आपल्या ग्रामपंचायत ऑफिसमध्ये जपून ठेवणार आहोत आणि व्यवस्थित ठेवून त्याच्यापासून पुढे नर्सरीमध्ये आपण रोपे तयार करणार आहोत मोठ्या प्रमाणामध्ये. हे आज फक्त आपण एक छोटासा उपक्रम करतोय, पण पुढे जाऊन आपण मोठ्या प्रमाणामध्ये त्याच्या बियांपासून रोपे तयार करणार आहोत. हा, तर आपण या मातीपासून कसं थोडीशी छोटासा एक माती घ्यायची हातामध्ये, त्याचा असा गोळा तयार करायचा. हम्म, पाणी लागेल हा थोडं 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 पाणी. लाडू बघितले? खायचे? लाडू खायचे? बर, आता आपण एक गोळा तयार केला ना की त्याच्यामध्ये आपण एक हा थोडं पाणी,
कोरडी आहे ना?
हम्म कोरडी आहे थोडी, थोडं पाणी लागेल. थोडी.